ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दिले.
आशीर्वाद दिलेला आहे.
काय भावना आहेत, काय वाटतंय सांगली
हे पूर्ण श्रेय मी माझ्या कार्यकर्त्यांना देणार, कारण माझ्या कार्यकर्त्यांनी इलेक्शन हाती घेतलेली. मी इलेक्शनच्या अ, तीन चार दिवस इथं नव्हतो, तर सगळं नियोजन माझ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्याचा विजय मी असं समर्पित करतो.
कुठल्या वॉर्डमधून आणि कुठल्या पक्षातून आपण निवडणूक लढवली होती?
मी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक सहा मधून ब गटातून निवडणूक लढवली होती काँग्रेस पक्षातर्फे आणि जनतेने मला भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. जनतेचा साथ आहे. हा विजय माझा नसून हा जनतेचा विजय आहे.
नमस्कार सर, आपण कुठल्या पक्षातून आणि कुठल्या वॉर्ड मधून ही निवडणूक लढवत होतात? आपलं नाव सांगा. सर्वप्रथम आपण आपली आणि आपल्या पक्षाची ओळख करून द्या.
मी संयोगिता परशुराम राठोड, बीजेपीची आहे मी.
वॉर्ड नंबर?
वॉर्ड क्रमांक आठ ब.
मॅडम, कसं वाटतंय, तुमचा विजय झालेला आहे, जिंकलेला आहात या निवडणुकीत?
अ, खूप आनंद होतोय. अ, हे सगळे कष्ट माझ्या दिरांचे कृष्णाजी राठोड आणि माझे मिस्टर परशुराम राठोड यांचं आहे आणि माझे सगळ्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास दिला ह्या सगळ्यांची जीत झालेली आहे.
जनते जनतेने तुम्हाला नगरसेवक पदाचा कार्यभार सांभाळण्यासाठी दिलेला आहे, कसं सार्थकी लावाल याचं चीज कसं कराल?
शंभर टक्के जेवढा त्यांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र उतरून दाखवणार. धन्यवाद.